पालघर जिल्ह्यातील वांद्री धरण येथे एक दुर्दैवी घटना घडली. वांद्री धरणात बुडून एका तरुणाचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. मुंबईतील जोगेश्वरी येथील रहिवासी बावीस वर्षीय अनिकेत रामतीर्थ गुप्ता यांचा पाण्यात बुडून मृत्यू झाला आहे. अनिकेत शिक्षण घेत होता व तो दिनांक एकोणतीस जूनला आपल्या मित्रांसोबत ट्रेकिंगसाठी गांजे ढेकाळे येथील वांद्री धरण येथे गेला होता. अनिकेतला पोहता येत नव्हते आणि धरणाच्या पाण्याचा अंदाज न आल्यामुळे तो पाण्यात बुडाला. ही घटना दुपारी पाच वाजून चोपन्न मिनिटांच्या आधी घडल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. सेहेचाळीस वर्षीय मृत अनिकेतचे वडील रामतीर्थ गुप्ता यांनी ही दुर्दैवी घटना घटनेची माहिती मनोर पोलीस स्टेशनला दिली. त्यांनी स्पष्टपणे सांगितले की या मृत्यूमागे कोणताही संशयाचा भाग नाही. तर या घटनेनंतर काही वेळातच मनोर पोलीस घटनास्थळी दाखल झाले होते. वांद्री धरण परिसरात पूर्वीही अशा प्रकारच्या घटना घडल्या आहेत. स्थानिक प्रशासनाने आणि पोलिसांनी धरण परिसरात योग्य ती खबरदारी घेण्याचे आवाहन केले आहे. नागरिकांनी अशा धोकादायक ठिकाणी पोहण्यासाठी जाऊ नये आणि सुरक्षिततेची पूर्ण काळजी घ्यावी असे आवाहन पोलिसांकडून प्रत्येक वेळी करण्यात येते. पण या गोष्टींकडे पर्यटक दुर्लक्ष करत असतात. तर या घटनेचा पंचनामा पोलीस उपनिरीक्षक विशाल शिकरे यांच्या नेतृत्वाखाली पोलीस हवालदार P V Kamdi, police J L Bhagat व घटनास्थळी पोलीस निरीक्षक किरण पवार हे घटनास्थळी दाखल झाले होते.